आई चांगली. हे बघा, पाणी घेऊन आली. आणि हे बघा, नको पाणी.
काय?
बस ना तू, बस ना.
तुम्हाला काय करू का?
नको, काहीच नको रे, इथं बस ना. तू पिशवी कुठे? तर हे बघा, आली मी आईकडं. हे बघा, आई बसेले आणि तिला म्हणलं, हे बघ, तुला सफरचंद आणलीत खायला. काय ग, कसं तब्येत आ बरं वाटतं ना?
बरी. हा.
हां, काय म्हणते?
काय?
बरं आहे तब्येत?
हा, बरी.
हे बघा, दाजी बस.
गेलेच नाही मी तिथे चालू पूजा तेव्हा बाहेर थोडं लेटच आला.
हा.
हा बघा, माझा भाऊ आहे हा.
हा का?
नाही, हा दुसरा दाखवते ना.
हा.
हा माझा 2 नंबरचा भाऊ. आपल्यावानी होता अगं लई.
मग एवढं लांब यायचं सकाळी. काय चहा चहा करू का?
नाही, अरे 2.5 तास आहे.
आणि कितीला निघलो माहितीये का?
हा, चहा चालू ना.
7:30ला निघलो आम्ही.
होय, ती ठेवीन ना चहा. थोडा कमी साखर ठेव.
ठीक आहे, 7:30ला निघलो आम्ही आणि
8:30, 9:30, 10.
10ला पोहोचलो. लय लवकर आलो आम्ही. 10च वाजली. हां, नाहीतर आम्हाला 4 तास लागत.
मग चौदा म्हणून 4-5 तास वाजले आपण लवकर.
अगं आम्ही मागे आलो होतो, मला किती तासात आणलं त्यानं तिथं सुखात.
1.5 तास, 2 तास.
2 तासात आलो होतो आम्ही तेव्हा.
तिची गाडी लय अवघड चालते.
लय गाडीवर कधी त्या दिवशी हा.
इकडं पाय का.
हा, घरी आलो.
आणि आता हे बघा, इथं पाठीमागं आले आईच्या घराच्या मागं. आणि बघा किती छान वाटतंय. आणि कोणाला असं निसर्गात आवडतं राहिलं नक्की कमेंट करून सांगा. आणि इतकं छान हिरवं हिरवं दिसतंय ना, असं डोळे एकदम प्रसन्न छान होतं एकदम. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी कशी कशी झाड आहे बघा. हे बघा, हे लिंबाचं झाड आहे, शेवरी शेवरी मका बघा, बघले कशी मका आली. इथं बोराचं झाड लावले. हे बघा, बोरीचं झाड आले. हे बघा पपई, हे दिसते का तुम्हाला? आता पुढे जात नाही मी, चिखल आहे. पपई ही बाई, ही सांबोर असते ना तिचं आहे. त्याच्या पलीकडून पपईचंच आहे आणि मकाचं आहे. हे कसले ताट आहे काय माहिती त्यांचे. हे लिंबाचं, कडू लिंबाचं झाड आहे, शेवरा. आणि हे बघा किती मस्त, कोणता वेल आहे नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, इथं एक पपईचं झाड आहे.
हा बघा, हा वेल आहे, असं मस्त वर गेलेला आहे. इतकी छान झाड आहे, काय किती छान दिसते बघ. तर बघा किती छान वाटतं इथं. आणि हे बघा इथून आहे ना आईच्या इथं ह्या भाजी नाही. हे बघ वरती जायला. हे बघा खाली दाखवते मी तुम्हाला किती छान दिसते बघा वरून. आणि इथं झाड होतं ते तोडले त्यांनी. हे बघा किती छान वाटतंय बघा बरं. आता चालले मी खाली. पाणी सगळं शेप आलेलं आहे. चला आता मी चालले आहे मामाच्या घरी. चल ना ग ताई माझ्यासोबत. का ग? थांब आधी मी सांगते. तर ह्या बघा मी तुम्हाला माझ्या फॅमिलीला भेटवते आणि सगळे माझ्या बघू राहिले. तर सगळ्यात आधी ही माझी लहान मावशी आहे. हाय म्हण ग जीजी.
हाय.
हाय. हे बघा ही ही लहान भावाची पोरगी आहे. हाय म्हण ग दिदे.
हाय म्हण ना.
हाय म्हण. असं हाय करायचं. ही तर माहिती आहे तुम्हाला, ही माझी आई आहे.
यांची झोपून काढ आता.
आता उठ ग जिजे. ही माझी बहीण आहे. हाय म्हण ग.
हाय.
हां, आणि ही माझी एक मावशी आहे. हाय म्हण ना. हा, हे बघा अशी पण धरते. आता ह्या बघा, ह्या माझ्या ह्या तिघी बहिणी आहे. एक बहीण आहे ना, एक मावशी गावालाच आहे, जरा तब्येत बरी नाही म्हणून, हाय का नाही. आणि हा एक भाऊ आहे. हाय म्हण.
हाय.
आणि सांग चॅनलला लाईक करा म्हणून सबस्क्राईब करा. थोडीशीच पॉलिसी राहिली आपली. आणि ही आपली फॅमिली सगळी. हे बघा, अजून भरपूर आहे, दाखवलेलं नाही आहे. तर आता आम्हाला इथून निघायचं आहे आणि मग घरी गेल्याच्या नंतर बोलन मी.
पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे. तर बघा, ही आहे माझी शाळा, म्हणजे इथं सातवीपर्यंत मी शिकलेली आहे. आणि हे जो आहे ना, हा आमच्या गावाचा परिसर आहे आणि खूप असं मस्त, खूप अशी छान झाडं आणि खूप असं छान परिसर आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या माहेरचं. आणि ही जी आहे ना, इथं गोदावरी नदी आहे.
वाव, काय सुंदर आहे.
आपण मागच्या व्हिडिओमध्ये मधल्या रस्त्याने गेलतो, आता हा जो मेन हायवे ना ह्याच्यावरून चाललेला आहे.
चला चला.
तर लवकर घरी पोचतो. घरी पोचल्याच्या नंतर पुन्हा बोलन मी तुम्हाला. आणि रस्त्याने चहा पाणी वगैरे भरपूर घेतला आम्ही, कारण गार वातावरण होतं, थोडं थोडं पाऊस येत होता, तर थोडं थांबत पण होतो आणि चहा वगैरे पण घेत होतो.
फुल
तुम्हाला दाखवते,
हा का? हे पलीकडे लागला.
दिसतंय आणि तुम्ही जिथं दिसतं मी तुम्हाला दाखवते. थांबलोय आपण, कुठे थांबलोय हो?
हे का? शिर्डीच्या अलीकडे थांबला आपण इथं.
फायनली आता आलो आहे घरी आम्ही. खूप दमल्यावानी झालो, कारण नगर ते कोपरगाव खूप अंतर लांब आहे. आणि आलो आता बसलो, थोडंसं रिलॅक्स झालं. अजून हातपाय पण धुतले नाही, फ्रेश पण नाही झाले. तर मग आले आले बघा दीदी काय करते आपली, हे बघा बघ रे. <laughs> आणि दीदी काय बनवतीये बघा, दीदीच्या भाकरी कशा आहे दाखव ग. हे बघा, अशी दीदीने भाकर छान करते का सांगा, नक्की कमेंट करून सांगा कशी भाकर केली. इकडे बघ दीदी, हा ते बघा. आता आलोय घरी.
वाजले 6.
तर हा किती वाजले बघा आम्हाला घरी यायला, तर 6 वाजले घड्याळामध्ये. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत दिदे काय म्हणायचं तोपर्यंत Bye bye, काळजी घ्या.
Bye bye.